झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं मैके चली जाऊंगी तुम देखते रहियो, मैं मैके चली जाऊंगी तुम देखते रहियो. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, खोटं बोलणारी माणसं आणि उणीदुनी काढणारी माणसं हे असतातच. तुम्ही कितीही चांगलं करा, कितीही चांगलं कार्य करा, चांगलं काम करा, खोटही काढतातच आणि चूकही काढतातच. माझ्या वाचनात आलेली एक गोष्ट आहे, सांगत आहे. एक दुकानदार असतो आणि दुकानदार आता दुकान त्याचं बंद करणार असतो. इतक्यात तिथं एक कुत्रा येतो आणि कुत्रा येतो, कुत्रा येऊन भुंकायला लागतो, भुंकतो आणि तो त्या दुकान मालकाला इशारा करायला लागतो. त्याचा इशारा असतो गळ्याकडे, तो गळ्याकडे काहीतरी दाखवत असतो भुंकून भुंकून. आणि मग साहजिकच तो मालक त्या कुत्र्याच्या गळ्याकडे पाहतो तर गळ्यामध्ये इन्व्हलप अडकवलेला असतो कुत्र्याच्या. तो दुकान मालक इन्व्हलप कुत्र्याच्या गळ्यातला काढतो, त्याच्यात दुकानाच्या साहित्याची लिस्ट असते आणि काही पैसे असतात. तो लिस्ट वाचतो आणि त्या लिस्टप्रमाणे सगळे साहित्य तो त्या कुत्र्याला त्याच्या पिशवीत घालून देतो. कुत्र्याच्या गळ्यामध्ये पिशवीही असते, त्या पिशवीत सगळं साहित्य घालतो आणि ती पिशवी कुत्र्याच्या गळ्यात तो अडकवतो. कुत्रा त्या क्षणाला आपलं चालायला लागतो. दुकानदार चकित होतो, म्हणे कोणाचा हा कुत्रा आहे? चक्क तो दुकानात आलेला आहे साहित्य न्यायला. त्याला कुतूहल वाटतं आणि त्यामुळे त्या कुत्र्याच्या पाठीमागे तो जायला लागतो. कुत्रा पळत पळत सुटतो, त्याप्रमाणे तो मालकसुद्धा त्याच्या पाठीमागं जायला लागतो, कुत्रा जाईल तिकडं. आणि हा कुत्रा एका बस स्टॉप जवळ येऊन थांबतो. बस स्टॉपजवळ कुत्रा थांबलेला आहे म्हटल्यानंतर या दुकान मालकाला आणखी आश्चर्य वाटतं की आता हा कुठे जाणार आहे, कोणाचा कुत्रा आहे? पण काय होतं पहा, एक बस येते आणि बस आल्यानंतर कुत्रा त्या बसमध्ये चढतो. हा दुकान मालक पण त्या बसमध्ये चढतोच आणि हा कुत्रा त्या बसमधील कंडक्टरला इशारा करायला लागतो. इशारा केल्यानंतर तो कंडक्टर पाहतो कुत्र्याच्या गळ्यामध्ये इन्व्हलप असतं. त्या इन्व्हलपमध्ये गावाचं नाव आणि पैसे ठेवलेले असतात. कंडक्टर त्याच्या गळ्यातलं इन्व्हलप उघडतो, ते पैसे घेतो आणि ज्या गावाला त्याला जायचं आहे त्या गावाचं तिकीट देतो.
थोड्या वेळानंतर ते गाव येतं. गाव आल्यानंतर बस थांबते. बस थांबल्यानंतर तो कुत्रा उतरतो आणि चालायला लागतो. दुकानदारसुद्धा त्याच्या पाठीमागून चालायला लागतो. आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर कुत्रा एका बंगल्याजवळ जाऊन थांबतो आणि तो गेट उघडायला लागतो. दुकानदार लांबच उभा राहतो. म्हणतो, अच्छा, हे घर आहे का कुत्र्याचं? आणि तो पाहतो आता कुत्रा कसा जात आहे. मग कुत्रा गेट उघडतो. गेट उघडल्यानंतर आत जातो. आत गेल्यानंतर डोअर बेल जी असते ना, ती बेल वाजवतो. पुन्हा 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 तो बेल वाजवतो आणि मग आतून मालक बाहेर येतो. मालक बाहेर आलेला असतो त्या घरातला, पण हातामध्ये काठी असते आणि त्या काठीनं कुत्र्याला बदड बदड तो बदाडायला लागतो. तेवढ्यात हा दुकान मालक जो लांब उभा राहिलेला असतो ना, तो तिथे जवळ येतो आणि त्या घरमालकाला म्हणतो, का तुम्ही मारत आहे? एवढा हुशार आहे, एवढा शहाणा, एवढा प्रामाणिक कुत्रा तुमचा आहे आणि त्याला का तुम्ही मारत आहे? तर हा घरमालक म्हणतो, एवढा जर तो हुशार असता, शहाणा, तर तो चावी घेऊन गेला असता. पहा ना, गोष्ट ही कहाणी काल्पनिक आहे, पण याच्यातील सत्य हे वास्तविक सत्य आहे. पहा ना, मनुष्य कितीही प्रामाणिक असला, कितीही चोख असला तरीसुद्धा चुका काढणारे सोयीनुसार चुका काढतातच. जसं की कुत्र्यानं इतकं काही केलं, पण त्या घरमालकानं चूक काढली. त्याला चावी घेऊन जाता येत नाही का? माझी झोपमोड केली त्यानं. म्हणजे पहा ना, वास्तविक सत्य काय आहे. चुका कोणी झालं तर ते काढतच राहतात, टोमणे कोणी झालं तरी देतच राहतात. तुम्ही कितीही प्रामाणिक राहा, कितीही चांगले राहा, चूक काढणे ही मानवाची प्रवृत्तीच आहे. धन्यवाद.